Hello friends, welcome to my new video. तर इथं झालेली आहे बॅग पॅकिंग आणि आम्ही निघालेलो आहोत मावशीच्या, शिवात्मजाच्या मावशीच्या लग्नाला. आणि शिवात्मजा बघा इथं रेडी झाली आहे आणि पप्पाचा आणि आजीचा निरोप घेते शिवात्मजा.
काय करतोय आज?
आणि इथं बघू शकता किती मस्ती चाललेली आहे.
काढ आता.
Good job.
आणि
आणि हे सगळे व्हिडिओ थोडे लेटच जाणार आहेत, कारण एडिट करायला टाईम भेटेल की नाही ते माहीत नाही. शूट करून तर ठेवणार आहे, पण बहुतेक म्हणजे व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी थोडा टाईम लागेल. आणि इथं बघा शिवात्मजा अशी रेडी झाली आहे आणि शूज घालून ती सोफ्यावर उभी आहे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आता आम्ही निघालेलो आहोत. आणि आज थोडं काम होतं म्हणून शिवाजीनगर साईडने चाललेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता किती भयंकर ट्रॅफिक आहे. आणि आम्ही घरातून निघलो होतो सात वाजता आणि वाघोलीपर्यंत जाण्यासाठी आम्हाला वाजले साडेआठ. एवढं भयानक ट्रॅफिक होतं, कारण सगळ्यांचा ऑफिस सुटण्याचा टाईम होता, त्यामुळं खूप वेळ लागला.
एक दहा मिनिटात युनिव्हर्सिटीच्या अलीकडे आहे.
बस केली का गं? हो.
पण दुपारच्या उन्हापेक्षा संध्याकाळी प्रवास केलेला कधीही चांगला वाटतो, संध्याकाळी किंवा पहाटे.
Good morning.
तर इथे आम्ही पोहोचलेलो आहे शिवच्या मामाच्या घरी.
कुठं आली तू?
आणि शिवची बघा मस्ती सुरू झालेली इथं. मोकळं वातावरण आहे, त्यामुळे शिवात्मजा लगेच खेळायला सुरू झाली इथं.
शिव कुठं आली? शिजवायला चल ना.
बघ कशी पळपळ करते इकडं तिकडं.
हम्म. अय, आणि इकडे चल ते. काय ते?
आणि हिने महा तुळशीमधला महादेव उचलून बघा महादेवाची पिंड उचलली. आणि इथे idli सांबार बनवलं होतं. आणि idli सांबार मला आणि शिवात्मजाला दोघींना पण खूप आवडतं, त्यामुळे बघा किती छान अशी idli बनवलेली आहे.
आणि त्यानंतर माझ्या मावस भावाला म्हणजे कोरोना झाला होता त्यावेळी आईवडिलांनी म्हणजे त्याच्या वजना इतके पेढे वाटणार होते, तर ते महादेवाला घोटनच्या महादेवाला तर ते पेढे उरलेले आहे, शिल्लक राहिलेले आहे,
पूर्ण भरली ना? का उचली ती तिथं कुठं
काय त्याच्यात?
तर ते म्हणजे नातेवाईकांना वाटून
हे काय शिव?
तू हात मारीन तुला का नाही तर लई पिलू.
देण्याचं काम चाललेलं आहे. तर इथे शिवात्मजाचं मध्ये मध्ये करणं सुरूच आहे.
काय करते शिव?
इथं बघा आता ते पेपरमध्ये पेढे बांधायचे, तर शिवात्मजा पेपर घेऊन चालली आहे. आणि ते बघू शकता पेढे कसे झाले, तर म्हणजे ते ओलसर पाणी सुटल्यामुळं तसं झालं आहे. म्हणजे आधी गोल पेढे होते पण त्याचा असा आकार झाला आहे. आणि खूप सारे पेढे उरले होते, कारण म्हणजे माझ्या भावाच्या वजना इतके पेढे वाटायचे होते, त्यामुळे खूप सारे पेढे होते.
गपना.
आणि इथं बनवले शिवात्मजासाठी पोहे दुपारी, आणि छान असे पोहे रेडी आहेत.
भया.
आणि त्यानंतर शिवात्मजाने बघा कसा अवतार करून घेतला, सगळी पावडर लावून घेतली तोंडाला. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, शॉर्ट व्हिडिओ, तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशी पावडर लावली तू? कोण लावली पावडर तुला?
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुन्हा एकदा न अशाच नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आणि यानंतर तुम्हाला बहुतेक लग्नाचे व्हिडिओज बघायला भेटतील, तर व्हिडिओ नक्की बघा.
काय खाते शिव?
Thanks for watching.
इकडे बघ इकडं.
Bye.